हे समोर दिसतं हे आपलं घर आहे, 40 बाय 44चं घर आहे. जे मेन आमचे मिस्त्री ज्यांनी घराचं काम आपलं केलेलं आहे ते जी कामगारांची राहण्याची रूम आहे ती रूम पण कशी सारून घेतली आहे बघा. इथे बघू शकता बघा, टॅमॅटो आलेले आहेत बघा. इथे येत आहे भरपूर असे टॅमॅटो धरले होते. बघा, वरच्या साईडला इकडे 5-6 फणस धरलेले आहेत.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण गागान, तुम्ही पाहतात कोकणस्थ प्रवीण आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण आहोत गावी म्हणजेच कोकणात. कोकणातील आमचं जे गावचं घर आहे त्या घराच्या बांधकामाला आपण गेल्या महिन्यात सुरुवात केली होती जानेवारीमध्ये आणि आता जवळपास एक महिना झालेला आहे आणि एक महिन्यामध्ये घराचं काम हे आपलं जवळपास पूर्ण झालेलं आहे. म्हणजे घराचं आपलं 90% काम हे पूर्ण झालेलं आहे. आपण जानेवारीच्या 12 तारखेला घर कोसळायला घेतलं होतं आणि आज फेब्रुवारीची 20 तारीख आहे आणि जवळपास एक महिन्यामध्ये आपलं घर आहे पूर्ण केलेलं आहे. घर बांधण्यासाठी जे कुशल कारागीर आहेत ते आम्ही रत्नागिरी जिल्ह्यातील करबुडे गावातून आणले होते मित्रांनो. ते जवळपास महिनाभर इथेच राहून सर्व काम करत होते, त्याच्यामुळे ते सर्व शक्य झालेलं आहे. सकाळचे 8:30 वाजलेले आहेत. जे कामगार आहेत ते आलेले आहेत आणि त्या कामाला सुरुवात झालेली आहे. तर आपलं कोकणातलं जे आमचं नवीन घर आहे ते कशा प्रकारे आम्ही बांधलं आहे बघा. जी कामगारांची राहण्याची रूम आहे ती रूम पण कशी सारून घेतली आहे बघा. हे कारकर मास्तर आहेत बघा. नुसते काम पण नाही, आपल्या आजूबाजूचा परिसर पण किती स्वच्छ ठेवतात बघा. सुंदर रूम दिसतंय बघा. आणि त्या रूमच्या बाहेरची पण जागा सारवत आहेत. क्रिकेट सामन्यामध्ये डान्सरचं काम करतात ते, म्हणजे ते कुठे क्रिकेटचे सामने भरतात त्या सामन्यामध्ये ते जे चौकी किंवा सिक्स लागल्यानंतर ते डान्स करून दाखवतात आणि तिकडच्या प्रेक्षकांचं मनोरंजन करतात. तर आपला पण जर त्यांची इच्छा असेल तर आपल्याला पण बघायला भेटणार आहे. आता घराचं काम चालू असल्या कारणाने इकडे पाणी काय भेटत नाही आहे, त्याच्यामुळे सर्व झाडंही सुकलेली आहेत. तर इथं बघू शकता बघा, टॅमॅटो आलेले आहेत बघा. इथे येत आहे भरपूर असे टॅमॅटो धरले होते पण झाडांना पाणी भेटलं नाही आहे. बघा इथे पण टॅमॅटोची झाडं लावली होती बघा, कसे टॅमॅटो झाले आहेत बघा. झाडांना पाणी नाही भेटल्या कारणाने सर्व सुकलेली आहेत ती. इथे बघू शकता इथं असे सामान पडलेलं आहे. इकडे खडी आहे, इकडे प्लास्टरची वाळू आहे. हे समोर दिसतं हे आपलं घर आहे, 40 बाय 44चं घर आहे आणि इकडे सर्व कुशल कामगार आहेत.
आणि सध्या इथे मार्बल आहेत, दरवाजाचे फ्रेम आणि खिडक्यांचे मार्बल लावायचं काम चालू आहे आणि आतमध्ये ते प्लास्टरचं काम चालू आहे. हे आपला मेन एंट्रन्स आहे घराचा, हा घराची दर्शनी बाजू आहे. आतून दाखवतो घर कसं आहे ते. बऱ्यापैकी काम बाकी आहे. कॉमन हॉल आहे, ते कॉमन हॉलचं हे प्लास्टर करून झालेलं आहे. आणि आमचे मिस्त्री, जे मेन आमचे मिस्त्री ज्यांनी घराचं काम आपलं केलेलं आहे ते. मग इकडे आतमध्ये छोटी देवाची रूम आहे, त्याचं आता प्लास्टरचं काम चालू आहे. आपला हा 40 बाय 11चा हा कॉमन हॉल आहे. आणि त्याच्यानंतर इथून पुढे प्रत्येकाच्या तीन भावांच्या प्रत्येकाच्या रूम आहेत. इथे पहिली, दुसरी रूम आहे आणि आपली इथे तिसरी रूम आहे. अशा तीन भावांच्या तीन सेपरेट अशा रूम केलेल्या आहेत. तर प्रत्येकाच्या आतमधल्या रूम कशा आहेत त्या. आता हॉल आहे हा जवळपास 10 बाय 12चा हॉल आहे. त्याच्यानंतर इथे एक बेडरूम आहे, हा पण 10 बाय 12चा बेडरूम आहे. आणि त्याच्यानंतर इथून पुढे गेलात का इथे हे किचन आहे. हा किचन साधारणतः 12 बाय 8चा किचन आहे. आणि किचनमध्ये या साईडला आतमध्येच बाथरूम आणि टॉयलेट बाजूलाच केलेलं आहे. आणि पाठच्या साईडलाही साधारणतः 8 फुटाची जागा सोडलेली आहे फिरण्यासाठी. बघू शकता ही घराच्या पाठची साईडची जागा आहे. जवळपास 8 फुटाची जागा आपण सोडलेली आहे घराच्या चारी बाजू फिरण्यासाठी. जवळपास 7 ते 8 कामगार आहेत. जानेवारी महिन्याच्या 12 तारखेला घर कोसळायला घेतलं होतं आणि जवळपास आता फेब्रुवारी महिन्याच्या 20 तारखेला आपलं हे घर जवळपास पूर्ण झालेलं आहे. थोडं अजून एक हप्त्याचं काम बाकी आहे. घर बांधायला जे कुशल कामगार आपण आणले होते रत्नागिरी जिल्ह्यातील करबुडे गावातील आहेत आणि ते इथेच राहतात आणि इथेच राहून ते काम करतात. त्यांच्यामुळे सर्व हे शक्य झालेलं आहे. घर कसं वाटलं हे कमेंट करून नक्की कळवा मित्रांनो.
कामगारांना राहण्यासाठी त्या बाजूला शेड बांधलेला आहे. जुन्या घर कोसळलं, त्या कोसळलेल्या घराचं जे काही साहित्य होतं ते इथे ठेवलेलं आहे सर्व. आणि पहिलं जे आपलं घर होतं ते कौलारू होतं आणि आता जे नवीन घर बांधलेलं ते सिमेंटचे पत्त्या घराला तर सिमेंटचे पत्रे टाकलेले आहेत. घराचं आपलं काम चालू असल्या कारणाने बघा नारळाला पण पाणी भेटलेलं नाही आहे, सर्व जमीन एकदम सुकलेली आहे. आणि इकडे जो फणस आपला आहे त्या फणसाला बघा फणस धरलेले आहेत. त्या वरच्या साईडला इकडे 5-6 फणस धरलेले आहेत आणि या साईडला पण 2 धरले बघा. आणि इकडच्या फांद्या घरावर गेल्या होत्या म्हणजे तोडलेल्या आहेत. केळीचा घड धरलेला आहे. जवळपास अजून 15 ते 20 दिवस लागतील पिकायला त्याला. तर मित्रांनो, आपल्या कोकणातील गावच्या घराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईबला विसरू नका. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर आणि आपली काळजी घ्या मित्रांनो.